ह्या दोन खूप वेगळ्या विचारधारा कायम मानल्या जातात. एकतर आंबेडकर असतील किंवा मग छत्रपती shivaji maharaj.
ते लोकांनी केलंय
पण हां, पण तुमच्यामुळे ते लोकसंगीतामुळे किंवा लोककलावंतांमुळे ते एकत्र गुंफलं जातंय आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट वाटते मला.
खूप. आपण ना आपण कधी बायस हा विचारांमध्ये आपला थोडं हे होऊ शकतो, पण मी कधीच माझ्या आईवडिलांना, आणि हे तू पुढारलेले म्हणालच ना आपण विषय, तर माझ्या आईवडिलांनी कधीच नाही सांगितलं हा तेली आहे, हा आपल्या जातीचा नाही, हा मुस्लिम आहे, हा पंजाबी आहे, ही जैन आहेत, हे हे आहेत, हा तांबोळी आहे, हा धनगर आहे, हा गोंधळी आहे, आपला संबंध आहे. कधीच नाही, कधीच नाही. त्याच्यामुळे बाबावर प्रेम करणारे, आतोनात प्रेम करणारे सगळ्या जाती धर्माचे आहेत बघ,
हं.
कारण बाबाने सगळ्यांसाठी गायलं. हां, तुम्हाला अच्छा उमप साहेब आम्हाला दत्त महाराजांवर लिहून हवंय, देतो की.
हं.
बघा what I am saying, मी जबाबदारीनं बोलतोय, कारण तो कलाकार होता.
बरोबर.
अच्छा, मला जरा त्या त्यांच्याबद्दल माहीत नाही, तर मला काही उमप साहेब पुस्तिका आहे, मग बाबा त्याचा स्टडी करणार.
हं.
पण तेही लिहिताना कुठेही बायस नाही. हा, I am telling you. मी परत एकदा माझा माझ्या प्रेक्षकांना सांगेन, त्यात बायस करणारा लोकशाहीर vitthal umap कधीच नव्हता. जे आहे ते प्रामाणिक त्याच्यात लिहिणारा आणि गाणारा होता. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं सांगितलं तर ते तसंच सांगणार, बाबासाहेब आंबेडकरांचं तर बाबासाहेब आंबेडकरच सांगणार, जर अण्णाभाऊ सांगायचं तर अण्णाभाऊच सांगणार, ज्योतिबा सावित्री ज्योती सांगायचं असेल तर सावित्री ज्योतीच सांगणार.
हं.
त्याच्यात कुठेही बायस नाही.
हं.
मग ते परखड मत, प्रत्येकाचं परखड मत सांगणार. तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला नाही आवडत तो तुमचा प्रॉब्लेम आहे. मला जे वाटतंय ते मी सादर केलंय.
बरोबर.
आता खाली बसणारा प्रेक्षकाला प्रत्येकालाच माझं गाणं आवडतं असं नाही, प्रत्येकालाच. कोणाला पन्नास टक्के आवडतं, कोणाला शंभर टक्के आवडतं, कोणाला हा आज जरा जमलं नाही त्यांचं पण त्यावेळेस मस्त असं होऊ शकतं, किंवा आज जरा हां, पण त्यांनी कधी बायस नाही केलं.
हं. हं.
स्वतः तू प्रश्न विचारलास ना की सगळ्यांबद्दल, तर बाबा कारण काय ना, आम्ही ज्या, आणि मला ते काही सांगायला कोणाला लाज वाटली पण नाही पाहिजे, कोणालाच नाही वाटली पाहिजे की तुम्ही जिथनं आलात, जिथनं मी आलो. माझी आजी म्हणायची की इट्टला, बरं ती अशिक्षित होती, बाबासाहेबासारखा शिकून मोठा हो, कारण बाबासाहेबांचं तेव्हा खूप वातावरण वेगळं होतं. बाबासाहेब पण गरिबीतनं आले ना, ते कुठनं आले?
बरोबर.
डायरेक्ट त्यांना मिळालं का सगळं? नाही मिळालं. आपल्या भारताचं संविधान लिहिणारा सगळे everybody should proud about Babasaheb Ambedkar. मला दुःख होतं कधी कधी जेव्हा मी परदेशात जातो आणि बाबासाहेबांची कोणी जयंती नाही साजरी करत. shivaji महाराजांची जयंती पण आत्ता आत्ता साजरी करता करायला लागलेत, नाही करत.
मग हे का असं? पण हा हा कधी ना मला अंतर आमच्या घरात आमच्या वडिलांनी नाही दिला किंवा आमच्या मित्रांमध्ये पण कधी अंतर नव्हतं, कधीच नाही. माझी इतकी अमोल बावडेकरपासून अगदी कमलेश भडकमकरपासून अगदी कांबळे, राणे, इथे परब असे सगळे मित्र होते आणि आजही आहेत. पण आम्ही कधी त्या दृष्टीनं कधी बघितलंच नाही हा कोण आहे, किंवा त्यांनी मला बघितलं नाही. बरं, सगळ्यांना माहिती आहे मी कोण आहे, अरे पण मी काय करतोय हे माहीत पाहिजे. मी कोण आहे हे खोलात जाण्यापेक्षा मी काय केलंय आणि काय करतोय याला जास्त मला वाटतं ना महत्व आहे. तुम्ही कोणाचे आहात? आता मी समजा कोणतरी वेगळा आहे, तू वेगळी आहेस, पण तू जर ते गाते आहेस छत्रपतींचं, तू छत्रपतींची नाही आहेस, पण तू जर गातेस तर मी ऍक्सेप्ट नाही करणार तुला. अरे मी ऍक्सेप्ट करणार तुला, तू छत्रपतींचं, मी असं म्हणणार नाही तुम्ही इकडेच ये तरच मी तू छत्रपतींचं गा. म्हणजे एक काम करा, तुम्ही बाबासाहेबांचे जर व्हायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला बुद्धिस्टच व्हावं लागेल, मग तुम्हाला एक धर्मच घ्यावा लागेल, तेव्हाच तुम्ही कट्टरता आहात, तेव्हाच तुम्ही मग छत्रपतींचे आहात, तेव्हाच तुम्ही ज्योतिबांचे आहात. हे कोणी लिहून ठेवलंय? बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात स्वच्छ लिहिलंय,
हं.
हे वाचलं पाहिजे आपण. स्वच्छ लिहिलंय, प्रत्येकाला गाण्याचा, बोलण्याचा, आपल्या आपल्या धर्माचा उदो उदो करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. कुणाच्या ढवळाढवळ करून त्रास देण्याचा कुणाला अधिकार दिलेला नाही आहे संविधानाने. सगळ्यांना मुक्तपणे जगण्याचा फक्त अधिकार आपल्या भारतामध्ये बाबासाहेबांनी दिलेला आहे. Everybody should sing Shivaji Maharaj, everybody should sing Jyotiba, anybody can sing Babasaheb Ambedkar, anybody. आज मी पंजाबमध्ये बघतो, तिकडे गुरुदास मानपासून सगळे मोठे मोठे हंसराज हंस बाबासाहेबांचं गातायत. का ते बुद्धिस्ट आहेत? का ते बुद्धिस्ट झाले? इसमें बुद्धिस्ट होने की जरूरत नहीं है, इस इसमें विचार होने की जरूरत है. तुम कितने विचारों के हैं और कौन से विचारों के हैं, विचार महत्वाचा आहे. जात, धर्म, पंथ, जा काही महत्वाची इथे राहतच नाही, उरतच नाही. तर ते पुढारलेले विषय विचार आम्हाला शिकवले. तर तू जर दत्ताचं एक, आता मी मध्यंतरी गायलो, दत्त दर्शनाला जायचे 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 आनंद पोटात माझ्या मायना, त्याला जवळजवळ जवळजवळ बारा लाख लोकांनी बघितलंय. आणि फू बाई फू फू गडी फू, आता जवळजवळ त्या सुप्रिया पाठारेंच्या आमच्या मैत्रिणीच्याकडे आम्ही अंशू बिंशू आम्ही सगळे जमलो होतो. तर त्याला जवळजवळ मला वाटतं वी बावीस बावीस लाख लोकांनी जवळजवळ आत्तापर्यंत बघितलंय. नुसती आम्ही एक क्लिप टाकली, तिथून पण मला अरे तुम्ही काय हे काय गाता, तुम्ही यांच्याकडे का जाता, तुम्ही गणपतीला का जाता, तुम्ही इकडे का, अरे भाई माझे मित्र आहेत ते, मला मला जातपात नाही आहे, त्याने मला बोलवलंय, उद्या मी त्याला माझ्याकडे पण बोलावतो, तो माझ्याकडे पण येतो.
माझं काही विधी असेल तर माझ्यासाठी पण येतात, माझ्या घरी जेवतात. मग ते असं म्हणतात का तू या कास्टचा आहे म्हणून जेवणार नाही? असं अजिबात नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ना आमच्या वडिलांनी आम्हाला कधीच शिकवल्या नाही. हा वेगळा आहे, तो वेगळा आहे, तो वेगळा आहे. Never do that. माझ्या आईने पण कधी नाही शिकवलं. हे पुढारलेले पण आम्हाला बॉईज म्हणून पण शिकवलं.
<laughs> Very true. आणि हे खूप वेळा मी बघितलंय, म्हणजे अ, जाती भेद हा वेगळी गोष्ट आहे.
येस,
पण अ, तो जो एक जातीचा कॉम्प्लेक्स असतो ना, तर तो खूप लोकांच्यात मला दिसतो. म्हणजे अ, की आपण नाव आडनाव लावायचं नाही का, तर कुठे काही काही कळेल किंवा हे.
हो, कळेल, कट्टरता करतात करतात.
तर हे करतात लोकं म्हणजे अजूनही. आणि माझे मित्र आहेत असे की जे आडनाव लावत नाही जस्ट because त्यांना हे दाखवून द्यायचं नाहीये की त्यांची कास्ट काय आहे.
हो हो,
तर हे जर का तुम्हाला कास्ट मान्य नाहीये म्हणून तुम्ही करत असाल तर टू गुड.
एक्झॅक्टली. या
पण हे जर का तुम्ही तुमची कास्ट तुम्हाला लपवायची गरज वाटतीये असं असेल तर हे वाईट आहे.
लपवायचे, राईट. नाही नाही, खूपच वाईट आहे, खूपच वाईट आहे. तुम्हाला तुम्हाला त्याच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे आपण जे आहोत, कारण आपण सगळीच माणसं ना मेहनत करून आणि सगळी माणसं स्वतःच्या बलबुत्यावर सगळे मोठे झालेली आहेत.
हं. हं. हं.
एक एक महामानवांचा जो विचार आहे तो सगळा महामानवांचा विचार घेऊन आपण सगळे पुढे आलेलो आहोत. छत्रपती आपले राजर्षी शाहू महाराजांनी जैन वसतिगृह केलेले आहेत, तिथे मराठ्यांसाठी आहेत, तिथे सगळ्या जाती धर्माचे वसतिगृह उभे केलेले आहेत. मग तो माणूस कोण आहे? ती व्यक्ती राजर्षी शाहू महाराजजी कोण आहेत? ती व्यक्ती कोण होती? त्याला इतरांबद्दल का पुळका? नाही नाही, मी माझंच माझाच लोक, सगळ्या समाजातल्या लोकांचं भलं व्हावं जे इथे राहत आहेत, त्या त्या समाजातल्या लोकांना हे मिळावं. किती मा शाहू महाराजांचा मोठा किती पुढारलेला विचार, कधी दोनशे तीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आपण लोकांनी करून ठेवलेल्या, आपण किती किती आज त्या फॉलो करतो.
मोठा विचार. खरंय.
नाहीतर आपण संपलो असतो, संपलो असतो आपण. तर हे करायला नको. आणि जे कोणी करत असतील त्यांना माझा प्रेमाचा सल्ला आहे की बाबा प्रत्येकाला जगू द्या, प्रत्येकजण. आणि हे बघा, कोणी ना कोणाचं सोडत नाही, माझं मूळ मी सोडत नाही, पण तुम्ही दाखवायला जाऊ नका किंवा तुम्ही मला सांगू नका मी काय करायला पाहिजे.
हं. हं.
तुम्ही हे बघा की आम्ही काय करून आलोय, हे जास्त महत्वाचं आहे.
हं.
आम्ही काय करून आलोय याचा आधी लोकांनी आढावा घ्याय घ्यायचा, आम्ही काय केलंय आणि काय पुढे करणार आहोत याला जास्त महत्व आहे. तर मी काय आहे पेक्षा, मी कोण आहे पेक्षा.